नमस्कार, आता आपण आहोत मालवणच्या बंदर जेटीवर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण. आणि आज अ, माजी खासदार तसेच भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा संयोजक जे श्री अ, श्री निलेश राणे यांच्या संकल्पनेतून अ, अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त आज मालवणमध्ये हा जो भव्य तीस फुटी आपण पाहू शकतो की श्रीरामांचा जे आता ते कटआउट आहे ते उभारलं गेलेलं आहे, प्रतिमा उभारली गेलेली आहे. आणि मालवण भाजप मालवण भाजपचे आपल्यासोबत आणि अ, जिल्हा उपाध्यक्ष स्वतः अ, विद्याधर केनवडेकर तसेच विजय केनवडेकर आणि अ, दीपक पाटकर जे मा- माजी अ, नगराध्यक्ष मालवणचे, तसेच मंदार लुडबे युवा से आपल्या भाजप भाजप युमोचे अ, जे अ, तालुकाध्यक्ष आहेत ते आहेत सोबत, आणि भाजप पदाधिकारी, भाजप युमोचे अ, कार्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी, तसेच आपल्यासोबत काही सामान्य माणसंसुद्धा आहेत. आणि हे सगळं आज जे चैतन्याचं वातावरण आहे ते आपण अ, विजय केनवडेकर यांना विचारूया की ही जी संकल्पना होती संपूर्ण एक अ, स- आठवडाभरापूर्वी जेव्हा ती जाहीर झाली त्यावेळी आणि आता मिळतो तो प्रतिसाद हे कसं आहे?
पहिल्यांदा पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये श्रीरामाची प्रतिष्ठापना झाली आणि हा आनंदोत्सव जसा चौदा वर्षानंतर वनवास भोगल्यानंतर श्रीरामा राम अयोध्येमध्ये आल्यानंतर त्याचा कसा प्रतिसाद आला पाहिजे त्याची झलक दाखवण्याचा प्रयत्न माननीय निलेशजी राणे यांनी दीपोत्सव साजरा करून या ठिकाणी केलेला आहे. आम्ही सर्व नागरिकांना आवाहन केलेलं होतं की आपल्या घरी पाच दीप लावावेत आणि आमच्या दीपोत्सवला यावं, पण खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. चार वाजल्यापासून या ठिकाणी जवळजवळ मालवणवासीय दीपोत्सवासाठी हजर होते आणि सर्वांना खरोखर सांगण्याची गौरवास्पद गोष्ट अशी आहे की मी भाजपचा आहे, मी कुठला दुसऱ्या पक्षाचा आहे, माझा असं न म्हणता मालवणचा कार्यक्रम म्हणून यावेळी दीपोत्सव हा सर्व मालवणवासियांनी निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली साजरा केला. भव्य दिव्यता कशी असावी, लोकांना त्या संदर्भातली माहिती कशी असावी याच्यासाठी सतत माननीय निलेशजी राणे प्रयत्न करत असतात आणि या प्रयत्नांना कुठेतरी चांगल्या प्रकारे साथ मिळाली. इतके वर्ष कुठला, जवळजवळ मागील पाच दहा वर्ष आपण बघितला तर मोठा कार्यक्रम या ठिकाणी झालेला नव्हता. पर्यटनदृष्ट्या जर शहर आपल्याला प्रसिद्धीच्या मागे न्यावंच असेल तर अशा प्रकारचा एका गावामध्ये जर इव्हेंट झाला तर त्याचे पडसाद हे पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये येत असतात. माननीय नरेंद्रजी मोदी ज्यावेळी चार डिसेंबरला नेव्ही डेला आले तर नेव्ही डेला येत असताना आपल्या समोरच असणाऱ्या पुतळा ज्यावेळी त्या ठिकाणी पुतळ्याची प्रतिष्ठापना झाली त्यावेळी सगळ्या अडचणी घेत असताना या महिन्या ते दीड महिन्यामध्ये जवळजवळ दीड ते दोन लाखाच्या वरती जर पर्यटक त्या ठिकाणी जर शिवरायांना भेट देण्यासाठी जात असतील तर याचा अशा प्रकारचे जर कार्यक्रम झाले, अशा प्रकारचा माहोल निर्माण झाला तर एक चांगल्या प्रकारे पर्यटन व्यवसायाला पर्यटनादृष्टी विकसित होण्यासाठी हा महोत्सव, असे महोत्सव होणे फार आवश्यक गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला ही देणगी दिलेली आम्हाला आणि ह्याच्यावर आपण पूर्णपणे आपली उपजीविका चालते, पण त्याच्यामध्ये काही ना काही भर काढून आणि शहराची विकसितदृष्ट्या प्रदर्शन केलं पाहिजे म्हणून भव्य दिव्यता दाखवणारा हा कार्यक्रम दीपोत्सव या ठिकाणी साजरा झाला. खरोखरच माननीय निलेशजी राणे कोणताही राजकारण न आणताना नागरिकांना समाधान मिळालं, जनतेला समाधान मिळणारा कार्यक्रम आपण दिला पाहिजे. त्याच्यामध्ये स साहेब आले आपले हे पण नाही, सगळ्यांनी एन्जॉय करा, माझं काय ऐकायचं आहे, अशा दिलदारपणे आणि मोठ्या मनाने निलेशजी राणे सर्वांबरोबर एन्जॉय करून आणि खरोखर वाकण्या मी आठ दिवस या ठिकाणी आहे, दीपक पाटकरसारखे आहेत आणि आपले त भाजपचे कार्यकर्ते आहेत. एवढा कार्यक्रम होत असताना जवळजवळ सहा ते सात वेळा माननीय निलेशजी राणे हा कार्यक्रम कसा होत होता त्याचं नियोजन करत होते, स्वतः ऑन the spot येत होते. काल साडेबारा वाजता येऊन यांनी काही निर्देश दिले. तशा प्रकारे कार्यकर्त्यांनी एखाद्या नेत्याचा शब्द कसा पाळावा आणि हे पण भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी दाखवून दिलं. हा स भाजपचा दीपोत्सव नव्हता तर जनतेचा दीपोत्सव आम्ही साजरा करून आणि अयोध्येमध्ये रामप्रतिष्ठाना झाल्यानंतर आम्हाला किती आनंद झाला, आनंद महोत्सव होता आणि हा आनंद महोत्सव माननीय निलेश राणे यांच्या सहकार्यामुळे मालवणवासीय आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी एन्जॉय करू शकलो. तर माननीय निलेशजी राणे यांना पण मी धन्यवाद देतो. अशाच प्रकारचा चांगला उपक्रम होईल. फेब्रुवारीमध्ये आपला ह्या ठिकाणी तीन दिवसाचा चांगल्या प्रकारे महोत्सव करण्याचा पण मानस माननीय निलेशजी राणे साहेबांचा आहे. एकोणतीस तारखेला मालवण सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा मेळावा आहे आणि त्या मेळाव्यामध्ये इतक्या वर्षामध्ये कधी न झालेला असा कार्यक्रम, चला हवा येऊ द्या कार्यक्रम, तीन तासाचा कार्यक्रम भव्य दिव्य सगळ्यांना मोफत या ठिकाणी व्यापारी महोत्सवाच्या वेळी स्पॉन्सर करून निलेश राणे साहेबांनी मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे आणि हाच मोठेपणा सर्वांनी दाखवावा, निलेश राणे साहेबांच्या पाठीशी राहावं आणि याच प्रकारचा असा विजयोत्सव आणि आपले परोपरी मालवणचं ख्याती वाढण्यासाठी सर्वांनी एक दिलाने प्रयत्न जे निलेश राणे करतात त्यांच्या पाठीशी उभं राहून सर्वांनी साथ द्यावी एवढी वि विनंती करून हा आनंदोत्सव आम्ही दीपोत्सव माननीय निलेशजी राणे यांच्यामुळे एन्जॉय करू शकलो, त्यामुळे निलेशजी राणे यांना पण धन्यवाद देऊन ते थांबतो.
आता दीपोत्सवात इथे आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक दीपक पाटकर, जे द जवळपास दहा ते पंधरा वर्ष तुम्ही सगळ्या मालवणच्या प्रभागांमधला विविध ठिकाणं पाहिले. या दीपोत्सवादरम्यान विविध प्रभागांमध्ये आणि दुसरा जो व्यापारी मेळाव्याचा तो उल्लेख केलेला आहे आपल्याला विजय केनवडेकर यांनी, तर त्या संदर्भातलं ह्या दृष्टीने आजच्या आणि येणाऱ्या काळातला आणि मोऱ्याच्या धोंडाच्या आपल्या त्या सगळ्या सोहळ्यापासून जी सुरुवात झालेली होती त्याबद्दल तुम्हाला मालवणातलं वातावरण कसं, प्रभागा प्रभागात तुम्ही फिरताय किंवा तुमचा जो कनेक्शन आहे ते प्रभागात आहे, खालच्या तळाच्या माणसापर्यंत आहे, तुम्ही काय सांगा?
माझं एकच म्हणणं आहे की मी आधी पहिले धन्यवाद आधी पहिले श्री प्रभू रामचंद्राला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाला दीपोत्सवाला मी खरोखरच आपले डॉक्टर निलेशजी राणे माजी खासदार यांना मी आधी पहिलं मी त्यांना सलाम करतो, कारण त्या माणसाने असं कधी काही ठेवलं नाही की मालवण शहराला जे काही जे लागेल किंवा जे काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, क्रीडा असतील, त्यामध्ये हिरिरीने काम करणारे आमचे निलेशजी राणे हे आमचे खरोखर दैवत आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो ना, ते काय जे करतायत ना ते म्हणजे भव्य आणि दिव्य असतं. या मालवण शहरात त्यांना काय पाहिजे किंवा मालवण आपल्या मतदारसंघामध्ये काय पाहिजे त्या लोकांच्या सगळ्या भावना जाणूनच ते लोक आप डॉक्टर निलेशजी राणे आपले काम करत असतात. त्यांच्यासारखा भव्य दिव्य कार्यक्रम कोणी करू शकत नाही. मी खरोखरच त्यांना धन्यवाद देतो. आणि ह्या रामचंद्र प्रभूच्या ह्याच्या ह्याला आमच्या सकाळी मोदी साहेबांनीसुद्धा पूजा करून आपला देव मंदिराचा जो सोहळा होता तो आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलेला आहे. मी तुम्हाला तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की निलेशजी राणे यांना धन्यवाद जेवढे द्यायचे तेवढे थोडे आहेत. मी त्यांना खरोखरच मान देऊन आता या पुढच्या कार्यक्रमाला त्यांनी असेच म न भव्य दिव्य असे ना आता आपल्याला महोत्सव पण करायचा आहे, महोत्सव पण ते आपले आता लवकरात लवकर त्या तारीख जाहीर करतील. आणि आपल्याला आता केनवडेकर साहेब म्हणाले त्याचप्रमाणे बोर्डिंग ग्राउंडवर सुद्धा आपल्या चला होऊ द्यायचा कार्यक्रम हे निलेशजी राणेच त्याला ते सगळे आहे ते स्पॉन्सर्ड करतायत सगळं. त्याच्यामुळे निलेशजी राणे मालवण शहरच्या लोकांच्या पाठीशी असून जे काय कार्यक्रम काय काय असतील ते कार्यक्रम देण्यास ते कायम नेहमी तत्पर असतात. मी त्यांना खरोखरच धन्यवाद देतो आणि आज प्रभू रामचंद्राशी मी वंदन करून मी इथेच थांबतो.
आता आपल्यासोबत इथे आहेत काही सामान्य नागरिकसुद्धा आहेत, त्यांची आपण सामान्य नागरिकांविषयी बोलले. त्याआधी आपण भाजयुमोचे तालुका उपाध्यक्ष मंदार लुडबे ते आता आहेत, ते, ते सुद्धा कुठल्या कामामुळे आता गेले आहेत. आता पाहू शकतो की हा सगळा जो माहोल आहे की आता भाजपातर्फे असेल, निलेश राणे यांच्या मार मार्फत असेल, यांच्या माध्यमातून असेल, हा सगळा माहोल आहे. याला सगळ्या प्रकारचे लोक किंवा या सगळ्या प्रकारचे नागरिक आणि सर्व क्षेत्रातले नागरिकसुद्धा आहेत. आणि आता केनवडेकर आणि जे दीपक पाटकर यांनीसुद्धा जे नमूद केलेलं होतं की आता येणार ही तर सुरुवात आहे, आणखीन काही ना काही होतं, तर त्यावर आपण लक्ष ठेवूनच राहू. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.